जिल्हाभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आत्महत्या झालेल्या होत्या. मागच्या दोन वर्षामध्ये जवळ दोनशे शेहेचाळीस शेतकऱ्यांनी दुर्दैवाने आत्महत्या केलेली होती. गणपती उत्सवाच्या वेळेस मी पन्नास कुटुंबियांना घरी जेवणासाठी निमंत्रित केलं होतं. त्याच वेळेस माझ्या डोक्यात कल्पना आली होती की दिवाळीच्या वेळेससुद्धा या कुटुंबियांना जे काही आपल्याला शासकीय आणि खाजगी मदत देता येईल ती मदत करावी असा विचार डोक्यात आला होता आणि त्याला आज मूर्त स्वरूप मिळालेलं आहे. यामध्ये मराठवाडा ग्रामीण विकास संस्था, माझे सर्व सहकारी अधिकारी यांनी सक्रिय सहभाग घेतलेला आहे आणि यामध्ये आपण सेवा पंधरवडाच्या निमित्तानं शासकीय लाभ या कुटुंबांना देण्यासाठी मागच्या पंधरा दिवसापासून मेहनत करत होतो. त्यामध्ये दोनशे शेहेचाळीसपैकी दोनशे चाळीस कुटुंबांना आम्ही कुठल्या ना कुठल्या योजनेमध्ये आम्ही लाभ दिलेला आहे आणि ती प्रक्रिया सुरू आहे लाभ देण्याची. पण शासकीय योजनेच्या लाभाच्या व्यतिरिक्त एक संपूर्ण दिवाळीसाठी जे लागणारं किराणा आहे किंवा दिव्या आहे, तेल आहे, असं जे काही साहित्य कुटुंबांना लागणार आहे त्याची एक किट आम्ही असं एन जी ओज आणि अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही तयार केलेली आहे. ही किट इतकी परिपूर्ण आहे की ही किट घेऊन गेल्यानंतर त्यांना कुठंही बाजारातून कुठलीही वस्तू आणण्याची गरज त्यांना पडणार नाही आणि हे कुटुंब आनंदानं दिवाळी साजरी करेल अशा पद्धतीची ही किट केलेली आहे. विकास संस्थेने रेडीमेड फराळाची एक किट तयार करून दिलेली आहे आणि काही वेगवेगळ्या डिपार्टमेंटने त्यांचे काही शेतीत वापरण्याचे पदार्थ वगैरे असे काही किट दिलेले आहेत. ह्या सगळ्या किट आम्ही आज या ठिकाणी त्यांना डिस्ट्रीब्यूट करतो आहोत. फूल आम्ही देऊ शकणार नाही, पण फुलाची पाकळी या कुटुंबियांना द्यावी आणि शासन तुमच्या सोबतीला आहे, तुमच्या पाठीमागं आहे, तुम्ही खचून न जाता तुमची शेती आणि तुमचे व्यवहार करा, आम्ही सतत तुमच्यासोबत आहोत, हा संदेश मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं द्यायचा होता.
सर, जवळपास जिल्ह्यातही यावेळेस एकशे चोवीसच्या वर आत्महत्या झालेल्या आहेत. काही लोक आत्महत्येच्या वाटेवर आहेत. तुम्हाला राज्यातले शेतकरी आणि जिल्ह्याचे शेतकरी बघतायत, इथून काय मेसेज राहील सर तुमचा त्यांना?
हे निश्चितपणे शेतकरी हा आपला पोशिंदा आहे, त्याच्यावर येणाऱ्या संकटामध्ये आपण त्यांच्यासोबत असलं पाहिजेत. आता अतिवृष्टीमध्ये सुद्धा आम्ही सातत्यानं त्यांच्यासोबत राहिलो. त्याच्या अगोदरही आपण अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावरी हा उपक्रम घेऊन जवळजवळ दीडशे अधिकारी आपण दीड हजार शेतकऱ्यांच्या शेतात पाठवलं होतं त्यांचं सुखदुःख जाणून घेण्यासाठी आणि त्यांनी मांडलेल्या समस्यावर आपण निराकरण केलेलं आहे. त्याच्यामध्ये साठ टक्के काम चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. त्यामुळं मला सगळ्या अधिकाऱ्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. परंतु सातत्यानं ज्या शेतकरी आत्महत्या होत आहेत त्या होऊ न देणे याच्यासाठी त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्यांच्यावर अगोदरच कसं मात करता येईल यासाठी आम्ही जिल्ह्यामध्ये समाधान शिबिर असेल किंवा त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आरोग्य मेळावे असतील, कर्जाच्या बाबतीमध्ये आपण गावागावामध्ये अर्ज द्या आणि कर्ज घ्या ही मोहीम राबवून त्यांच्या गावामध्ये त्यांना विनासायास कर्ज कसं मिळेल याच्यासाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. कुठल्याही बँकेच्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्रास होऊ नये याच्यासाठी खबरदारी आम्ही घेतोय आणि त्याच्यातूनही कुठे काही ठिकाणी अशा अपवादात्मक प्रसंग झाल्यानंतर आम्ही त्या संबंधित बँकेवर कारवाईसुद्धा करतो आहोत.
संपूर्ण आपल्या जिल्ह्यामध्ये आपण हे करतोय तर सर्वच ठिकाणी अशा पद्धतीनं झालं तर या शेतकऱ्याला एक प्रकारची हिंमत येईल, नव्यानं जीवन उमेद एक चांगली त्यांच्यामध्ये जीवन जगण्याची तयार होईल आणि ते आपलं कर्तव्य म्हणून आपण केलं पाहिजे. हे काही आपण कोणावर उपकार करत नाही आहे, आपलं ते कर्तव्य आहे, आपली ती जबाबदारी आहे, आपली ती संस्कृती आहे, त्या पद्धतीनं आपण सर्वांनी काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.